ते मनोज जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलंय. मराठा आरक्षणाचा लढा त्या माणसानं उभा केला. 22 वर्ष समाजासाठी संघर्ष त्या माणसानं केलाय. मी त्यांच्यासोबत अनेक वर्षापासून काम करतोय. खरं सांगू, पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वणवण फिरला. अंगावरती फाटकी कपडे असताना त्या माणसानं समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम केलं. आपल्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरीनं पाठवलं, पण समाजाचं काम 22 वर्षामध्ये कधीच सोडलं नाही. त्या माणसाच्या कार्याची पावती आता या महाराष्ट्रातील सगळ्या समाज बांधवांना मिळताना दिसते. फार मोठा संघर्ष आहे जीवनामध्ये. लढा जरी विशिष्ट एका समाजासाठी उभा केला असला तर त्या माणसानं जो जीवनामध्ये त्याग केला ना, तो त्याग मला कीर्तनात सांगावा लागेल गड्या, कारण त्या माणसानं फार मोठं काम समाजासाठी केलंय. पण ज्यावेळी तुम्ही चांगलं काम समाजासाठी करत असताना त्यावेळी तुम्हाला आडवे येणाऱ्यांची संख्या जास्त असते. तुम्ही चुकीचं काम करा, तुम्हाला कुणी आडवं येणार नाही. पण तुम्हाला ज्या अर्थी लोक आडवे येतील, तुमच्या कामात अडथळे निर्माण होतील, ज्यावेळी तुम्हाला विरोधक निर्माण होतील, समजून जावा आपला प्रवास चांगल्या पद्धतीनं चालू आहे. पाटलांनी चांगलं काम उभा केलं, पण महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांना काही खपलं नाही. अरे गोरगरीब कुटुंबात जन्मलेला मनोज जरांगे पाटील, 2 एकर सातबारा आहे त्याच्या नावे. हा माणूस जर कोट्यावधी लोकांना एकत्र करत असेल तर हे पुढाऱ्यांना सहन झालं नाही. याच्या नेतृत्वात राहिलेलं आंदोलन कोणत्याही पद्धतीनं मोडीत काढायचं असा डाव सरकारनं रचला. आणि मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन मोडायला सरकारनं काही प्लॅन केले. प्लॅन केला पहिला, सराटी अंतरवालीमध्ये लाठी हल्ला घडवला, माता मावल्यावरती, आमच्या तरुण पोरावरती गोळीबार केला. हरिपाठ म्हणणाऱ्या माता मावल्यांच्या गळ्यातले टाळ काढले आणि माता मावल्यांच्या डोक्यात लाठी हल्ला करण्याचं काम पोलिसांनी केले. महापाप पोलिसांनी केले. लाठी हल्ला केला आंदोलन मोडायला, पण आंदोलन मोडलं नाही, उलट 1000 पटीनं पेटून उठलं. त्यांना वाटलं करायला गेलो गणपती आणि झाला मारुती. 1000 पटीनं आंदोलन पेटून उठलं आणि आंदोलन मोडण्याचा पहिला डाव फसला. सरकारनं आंदोलन मोडायला दुसरा डाव वापरला, जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचा. कुणी कानात बोलत होतं, त्यांनी सांगितलं कानात कुजबूज करायची नाही. कुणी म्हणत होतं थोडंसं बाजूला चला, आपण कोपऱ्यात जरा चहा घेऊ. त्याने सांगितलं हा कोपऱ्या कापऱ्यात येत नसतो, जे काय बोलायचंय ते माझ्या समाज बांधवाच्या भगिनीच्या समोर बोला, मी कोपऱ्यात येणार नाही. मॅनेज करण्याचा दुसरा डाव सुद्धा सरकारचा फसला. पण खतरनाक आहे आपलं सरकार.
सरकारनं तिसरा डाव वापरला, जाती जातीत भांडणं लावण्याचा. जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे महाराष्ट्रात पाठवले, पण खरं सांगू, महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचे लोक शिवछत्रपतीच्या विचारानं आजही गुण्या गोविंदानं नांदत आहेत आणि 18 पगड जातीचे लोक एका ताटात आजही जेवतात. याचा अर्थ आहे छत्रपतीचा जिवंत आणि ज्वलंत विचार या 18 पगड जातीच्या लोकांच्या मनात आजही कायम आहे. म्हणून तर मराठ्याच्या सराटी अंतरवालीच्या विराट सभेत मुसलमानाचे पोरं पाणी वाटत होते. मराठ्यांच्या विराट सभेत धनगर समाजाच्या बांधवानं सभेकरता 2.5 एकर शेतात उभ्या पिकात नांगर घालून सभेला जागा करून दिली. म्हणून तर बौद्ध समाजाच्या माणसानं सभेकरता जागा करून दिली. अरे माळी समाजाचे पोरं पोह्याचा नाश्ता वाटत होते. सगळ्या जातीचे लोक या आंदोलनात सहभागी आहे हे सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा तिसरा डाव सुद्धा फसला. पण सरकार लय खतरनाक आपलं. सरकारनं त्याचा पुढचा डाव वापरला. सांगतो जरा, भजन करा. विठाला विठाला. सरकारला वाटलं जाती जातीत भांडणं लावण्याचा आपला डाव काही यशस्वी झाला नाही. मग सरकारला पुढचं आपलं, सरकारला वाटलं कुत्रे पाठवून काय मेळ बसत नाही. मग सरकारनं कुत्राच पाठवला. इकडं ऐका, इकडं ऐका. सरकारनं कुत्राच पाठवला, पण पिसाळल्याला पाठवला. हा, उरफाट्या बाहुलीचा, वर पाहतो खाली बोलवतो, एकण्या डोळ्याचा. काय नाव त्याचं त्या वकिलाचं पोरो? सदावर्ते. वर पाहतो खाली बोलवतो. कायम समाजाच्या विरोधात. सगळ्या जाती धर्माचे लोक भाऊ गुण्या गोविंदानं सोबत नांदतायत. गावोगावी गल्ली गल्ली सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, राहू दे. कशाला लावतो जाती जातीत भांडणं? विनाकारण आरक्षणाच्या विरोधात भुंकण्याचं काम. बोलण्याला काही पद्धत असते हो. एखाद्या वकील माणसानं कसं बोलावं? एखादं वाक्य कीर्तनकाराचं चुकलं ना, लोक तेवढंच कट करतात आणि सोशल मीडियावर टाकतात, माफी मागा. हे माणूस वकील असून याला एवढी अक्कल अजून कशी काय आली नाही, मला अजून कळत नाही. वर पाहतं खाली बोलत, अरे भेटत नाही रे मराठ्यांना. अरे का पद्धत आहे का काय? भेटत नाही तुम्हाला आरक्षण, भेटलं तरी टिकत. अरे तुला लखवा झाला का पॅरेलेस झाला भाऊ? कायम समाजाच्या विरोधात कायम भुंकण्याचं काम. आणि त्याने ते चष्मा कुठून आणला मला अजून पता लागला नाही बा. लय विचित्र वेल्डिंग करून आणला जणू त्याने चष्मा. विनाकारण भुंकण्याचं काम. त्या सदावर्त्याने एक गाढवीण पाळलेली आहे आणि ते दररोज गाढविणीचं दूध पितो. मी खोटं सांगत नाही बरं, हे कीर्तनाचं व्यासपीठ आहे. आणि त्याचा गैरसमज आहे की गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते.
आता मी गाढविणीचं दूध सदावर्ते पितो असं म्हटलं की लोकांना खोटं वाटतं. त्याला मागच्या महिन्यात मीडियानं विचारलं, तुम्ही खरंच गाढविणीचं दूध पिता का? त्यानं सांगितलं, मी नांदेडला होतो तेव्हा गाढवीण होती, तेव्हा पाळली होती, आता नाही. माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व कळणार? ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे तेव्हा गाढवीण पाळून पित होता, आता इकत घेऊन पितो, पण पितो. विनाकारण भुंकण्याचं काम. सुटला आमच्या पोरांचा संयम. चार पाच पोरं गेले मुंबईला. मंगेश साबळे आणि सहकारी, फोडल्या त्याच्या गाड्या. गाड्या फोडल्यावर कुत्रा चवताळूनच बाहेर आला बुवा. त्याचं तोंड जर त्या दिवशी पाहिलं असताना एवढा चवताळला, जणू 100 विंचू त्याला सोबतच चावले. अरे, या मनोज जरांगेमुळे पोलीस धारातीर्थ पडले. या मनोज जरांगेच्या मुसक्या बांधा, या मनोज जरांगेला तातडीनं अटक करा. अरे हकण्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय अटक करशील? 14 तारखेला जरांगे पाटलाची विराट सभा झाली. त्याला पत्रकाराने विचारलं, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्यांच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते. <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, हे सगळे मराठी तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते विनाकारण. बरं, ते गाड्या फोडल्यावर परिणाम दुसऱ्या दिवशी पत्रकार लय हुशार, त्यांनी होच प्रश्न पुन्हा विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते, गाड्या फोडल्यावर त्याचा सूर लगेच खारजात गेला आणि म्हणतो कसा, मनोज जरांगे माझा भाऊ आहे. मग त्याच्या सभेला जत्रा का म्हटले? मी गावाकडे वर्षातून एकदा जातो, माझ्या गावाकडे एक जत्रा भरते, माझं फार मोठं कुटुंब आहे, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझे दोन चुलते डाकू होते. तुमची आई काय करे? माझी आई दारू बनवायची. तुमची आजी? माझी आजी तर एवढी सुंदर, हँडसम आणि ब्युटिफुल होती, ती रशियन मुलींना सुद्धा लाजवेल एवढी सुंदर दिसत होती. मग सभेला जत्रा का म्हटले? सभेत, या जत्रेत महादेवाचं मंदिर असतं ना, मनोज जरांगे मराठ्यांचा देवच आहे ना. पिस्तुल्या, काल तू अटक करा म्हणत होता, आज देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या, तू जरांगेंना देव मानायला लागला. तू जर सापडला असता ना, लोटांगण घेत तुला आंतरवालीला यावं लागलं असतं. विनाकारण भुंकण्याचं.